चक्क शिक्षकाकडून विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण, नगर परिषद शाळेतील प्रकार, प्रभारी मुख्याध्यापक ताब्यात. शहरातील शास्त्रीनगर येथील नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 6च्या एका नराधम प्रभारी मुख्याध्यापकाने शाळेतील 6 वर्षीय चिमुकल्या विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण केले. ही घटना उघडकीस आल्याने पालकांप्रती एकच खळबळ. विशाल विजयकुमार कुलकर्णी, वयवर्ष 43, राहणार कृष्णभूमी, मानोरा रोड, दिग्रस असे या प्रभारी मुख्याध्यापकाचे नाव आहे. सदर शिक्षक नगर परिषद शाळेत मागील 20 वर्षापासून कार्यरत आहे. या शाळेत इयत्ता चौथीपर्यंत वर्ग भरतात. 38 विद्यार्थ्यांची पटसंख्या असून 29 जानेवारीला सायंकाळी मुख्याध्यापकाने चिमुकलीचे लैंगिक शोषण केल्याची वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरली. सहकारी शिक्षक आणि अनेक राजकीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी दिग्रस पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली. घटनेनंतर पालक वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले. माहितीनुसार या शिक्षकाच्या शाळेत KG 2मध्ये शिक्षण घेणाऱ्या 6 वर्षाच्या चिमुकलीला सदर शिक्षकाने कार्यालयात बोलावून अश्लील चाळे केले. या प्रकारामुळे घाबरलेल्या पीडित चिमुकलीने शाळेत जाण्यास नकार दिला. तेव्हा तिच्या आईने, नातेवाईकांनी तिला विचारणा केली असता तिने घडलेला प्रकार सांगितलाय. त्यानंतर पीडितेच्या आईने चिमुकलीसोबत दिग्रस पोलीस ठाणे गाठून घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी तत्परतेने आरोपी प्रभारी मुख्याध्यापक विशाल कुलकर्णी याला शाळेतूनच अटक केली. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार शिवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली API Prasanjit Jadhav, Sujit Jadhav आणि सहकारी करत आहे. आरोपीला 2 दिवसाची पोलीस कोठडी. आरोपी मुख्याध्यापकाला दारव्हा येथील सत्र न्यायालयात हजर केले होते. घटनेतील गांभीर्य ओळखून न्यायालयाने आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.